बाजारातून सफरचंद, संत्री घेताय, त्या फळावर असलेल्या स्टिकरचा अर्थ माहिती आहे का तुम्हाला? 100पैकी 99 जणांना माहीत नाही हा प्रकार. तर आज आपण कोणत्या स्टिकरचा काय अर्थ होतो व त्यातील नंबर कसे असल्यावर आपण फळे खरेदी करावेत, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपल्या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. ग्राहक बाजारातून किंवा मॉलमधून नियमित फळे घेत असतात. त्या फळावर विशिष्ट प्रकारचे स्टिकर लावलेले असते. सफरचंद, संत्रा यासारख्या फळावर लावलेल्या स्टिकरचा काय अर्थ असतो हे 100पैकी 99 जणांना माहीत नाही. त्यामुळे प्रीमियम क्वालिटी किंवा इम्पोर्ट क्वालिटीचे फळ देत असल्याचे सांगितले जाते. परिणामी फळ विक्रेते ग्राहकांना सहज फसवू शकतात. मुंबई, पुणे असो की अन्य लहान गावे, सर्वच ठिकाणी विकल्या जाणाऱ्या सफरचंद, संत्रा यांच्यावर असे स्टिकर लावलेले असतात. या स्टिकरचा एक्सपोर्ट इम्पोर्टशी काहीच संबंध नाही. तुमच्या आरोग्याशी संबंधित हा विषय आहे. चला तर समजून घेऊया काय आहे हा विषय. चार अंकी स्टिकरचा अर्थ काय? बाजारातून घेणाऱ्या सफरचंद किंवा संत्र्यावर चार अंकी स्टिकर दिसले तर सावध व्हा. ते खरेदी करण्यापूर्वी काळजी घ्या. या स्टिकर्सवर लिहिलेली क्रमांक चार अंकी सुरू होतात, जसे की 4026 किंवा 4987. म्हणजे स्टिकरवर चार अंक असतील आणि त्याची सुरुवात चारने होत असेल तर अशी फळे कीटकनाशके आणि रसायनांचा वापर करून तयार केलेली आहेत. हे आकडे फळांची गुणवत्ता दर्शवतात. तुम्हाला ही फळे थोडी स्वस्तात मिळू शकतात, पण ते तुमच्या आरोग्यासाठी फायद्यापेक्षा जास्त नुकसान करणारे आहेत. पाच अंकामध्ये नंबर असेल तर फळाच्या स्टिकरवर पाच अंकी नंबर लिहिलेले असेल तर त्याचाही विशिष्ट अर्थ आहे. या संख्या 8ने सुरू होतात, जर 84131 किंवा 86532 इत्यादी. फळावर असे अंक लिहिले असतील तर याचा अर्थ फळे जेनेटिकली मॉडिफाईड आहेत, म्हणजेच ही फळे नैसर्गिक नसून प्रयोगशाळेत विकसित केली आहेत. रसायने आणि कीटकनाशके असलेल्या फळांपेक्षा त्याची किंमत जास्त आहे. ही फळे खाणे आरोग्यासाठी काही फायदे देणारे आहेत, परंतु त्याचे काही तोटेही आहेत. मग सर्वोत्तम काय आहे? उत्तम दर्जाच्या फळावर कोणत्या प्रकारचे स्टिकर लावले जातात ते पाहू. उत्तम दर्जाच्या फळावर स्टिकर्सवरील संख्या पाच अंकी आहे, परंतु त्याची सुरुवात 9 पासून सुरू होते, जसे 93535 वगैरे काहीही असू शकते. याचा अर्थ ही फळे रासायनिक आणि कीटकनाशकांशिवाय सेंद्रिय पद्धतीने तयार केलेली गेली आहेत. साहजिकच त्यांची किंमत इतरांपेक्षा जास्त असते, पण आरोग्याचा विचार करता अशी फळे उत्तम दर्जाची असतात. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती माहीत होती का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.